तसं काय करता आ तुम्हाला ज्याच्यावरती ठेवायचं त्याच्यावरती ठेवा पण साधक म्हणला नाही तुकोबार तुम्ही सांगा तुमचा कोणावरती विश्वास आहे त्यावेळेस या ठिकाणी तुकोबारांनी सांगितलं की माझा कोणावरती विश्वास आहे अभंगाच्या जा प्रथम धरणा सर्व ना आई का। या ठिकाणी विचार करायला गेला संतांची पायी हा माझा विश्वास काय ठेवला तर विश्वास ठेवला विश्वास जर शब्दाला बघायला गेला ना महाराज किती अक्षरी शब्द आहे साडेतीन अक्षरी शब्द आहे संपूर्ण आयुष्य लागत तरी देखील विश्वास हा सिद्ध होऊ शकत नाही ऐका आता समाजामध्ये वावरताना विश्वास नावाचे काही काही माणसं देखील असतात पण त्यांचाच विश्वास हरवलेला असतो अहो नेमकं विश्वास म्हणजे काय विश्वास म्हणायचं कोणाला ऐका मी तुम्हाला सांगून जाईल एकदा कौरवांचं पाडवान युद्ध झालं आणि त्यामध्ये कौरवांकडे पांडवांच्या तिरपट सैन्य होतं आणि पांडवांकडे किती सातणी सैन्य होतं आता एकवीस हजार आठशे सत्तर रथ एकवीस हजार आठशे सत्तर हत्ती आणि पासष्ट हजार पाचशे घोडे आणि एक लाख नऊ हजार तीनशे पन्नास पायथ एवढ्यांची मेळी एवढी होती त्याला एक अक्षणी म्हणतात असं सात अक्षणी सैन्य कोणाकडे होतं पानवांकडे होत आणि त्यांच्याही दीडपट सैन्य कौरवांकडे होतं मग आता मला सांगा कोणाचं सैन्य जास्त हा

की गादी प्राप्त करण्यासाठी पांडवांना थोडं झळकव शेवटी नीतीनं मागायला आले म्हणजे अर्ध तरी द्या पाच गावी तरी द्या पाच घरी तरी द्या पण शेवटी दुर्योधन काय म्हणतो पांडवांना सुनीच्या टोकावर बसता येईल एवढी माती देखील देणार नाही पण आपल्याला माहिती आहे दादा कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त चालत नाही बरोबर ना मग त्यावेळेस काय झालं दुर्योधन हा भीष्माचार्यांकडे जातो

बोलणं त्या ठिकाणी पितामह भीष्मांना सहन झालं नाही जे लोक सत्यानं जगणारे असतात त्यांना मूल देखील सहन होत नाही असं सत्यानं जगणारे ज्यांनी सत्य व्रत धारण केला होता असे असणारे पितामह भीष्म त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या तिथे सांगतात की बाबा काय तुला वाटतंय ना दुर्योधना की मी करून नाही पाडवान करून नाही पण ना बघ तुला जर असं वाटत असेल ना की मी पाडवान करू नाही तर हा गंगेचा पुत्र भीष्म शपथ घेतोय सूर्यास्ताची वेळ आहे मार समोर अर्जुनाचा रथ उभा आहे अर्जुनाच सर्व सैन्य सर्व सैन्य स्तब्ध झालेलं आहे आणि त्या ठिकाणी पिता मनोभीष्म हो शपथ घेतात सूर्यास्ताची वेळ आहे अर्जुनाचा रथ हे सर्व सैन्य आहे महाराज आणि त्या ठिकाणी पिता हो मह भीष्म म्हणतात की हा गंगेचा पुत्र भीष्म शपथ घेतोय की उद्या सूर्यास्ताच्या वेळी पर्यंत या पृथ्वीवरती एकही पांडव जीवंत राहणार नाही ही पिता महाभीष्मांची प्रतिज्ञा ति आहे आता महाराज कौरवांना फार आनंद झाला कौरवांकडे आनंदाचं वातावरण झालं दिवाळी सारखं वातावरण कारण ह्यांना माहित होत की पिता भीष्म किती व्रताला फक्के आहेत आता महाराज फक्त गुलाब जामुन खायचे फटाकेच फोडायचे राहायचे एवढं त्यांना आनंद पण इकडं काय इकडं कसलं वातावरण चिंतेच वातावरण पांडवांकडे चिंतेच वातावरण होतं पण पांडवांना कसली ही चिंता नव्हती ऐका सायंकाळची वेळ झाली गौरव ही झोपी गेले पांडवही झोपी गेले पण महाराज सकाळी तीन साडे तीनच्या वेळेला माझा भगवंत त्या ठिकाणी अर्जुना आला म्हणला अरे अर्जुना ए अर्जुना उ अर्जुना अरे तुला माहित नाही मंदल। का पिता महाविष्मानं काय प्रतिज्ञा घेतली अरे उद्या आता मला सांगा महिला मंडळ तुम्हाला मला मला कळावं की उद्या आपलं मरण आहे तुम्हाला झोप येईल का तुम्हाला काय सांगत मला देऊ देणार नाही पण या ठिकाणी अर्जुन हुत देवा कशाला थोर उठ होतोय झोपू दे ना पण त्या ठिकाणी अरे हो अर्जुन उठ रे अरे पिता भीष्मानी प्रतिज्ञा घेतली आई त्यावेळेस तू अजून कसा तुला झोप कशी आली अर्जुन म्हणतो काय म्हणतो सर्वांनी उत्तर नीट लक्ष देऊ का अर्जुन म्हणतो अरे देवा मला जिवंत ठेवणारा काय तर मला राहण्याची काय गरज आहे झाला तर विश्वास म्हणतात सांगून जाईल आजकाल तर कसं आहे ना भारत या महिला मंडळाचं आ एकीच बघून लगे एक करणार तिनं जे केलं ते लगे दुसरी करणार आ असं लगे तिच्यावरती विश्वास ना पण ऐका तुम्हाला सांगून जाईल एक महादेवाचा भक्त होता सर्वांनी लक्ष देऊन ऐका एक महादेव भक्त होता महाराज ऐका त्याला महादेवाचं सतत नामस्मरण करायचे वेळ सतत नामस्मरण पण ऐका काय होत त्याला होतं तंबाखूच व्यसन कशाच तंबाखूच एके दिवशी काय झाला हा भक्त शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्याच्या नंतर त्याला झाली तंबाखूची तलब आता बघा त्याने घातला खिशामध्ये हात बघतोय तर काय इथे तंबाखू नाही आता एवढं मोठं संकट आहे का ते भलं मोठं संकट आहे आ ह्यानं इकडं इकडं पाहिलं पण ह्याला शेजारी पाजारी देखील कोणी दिसलं नाही मग कोणी सुद्धा त्याला दिसलं नाही मग आता महाराज इतकी चिंता वाटू लागली भलं मोठं संकट असल्यासारखं वाटू लागलं ह्यानं महाराज देवाला हाक मारली ए देवा देवाला जशी हाक मारली तशी देव खाली आला आणि आल्याच्या नंतर म्हटला बोल बघता बोल तुला काय पाहिजे अरे बाबा तू जो माझ्यावरती भरपूर रोल झाले सांग म्हणला तुला काय पाहिजे पण हा काय म्हणतो देवा ऐक म्हटला तुला धीर न होत असत तर सांग म्हणला अरे बाबा मागून तरी बस तरी काय म्हणतो तुला धीर न होत असत तरी सांग अरे बाबा आधी तू माग तरी पण काय देवा दे का? अरे देवा दे न होत तरी सांग मग त्यावेळेस देव म्हणतो अरे तुला एवढं काय पाहिजे तुला कैलास पाहिजे का आज स्वर्ग लोक पाहिजे का काय पाहिजे तुला सांग अरे देवा तसलं काही अजिबात मला नको आज तसलं काही नको मग काय पाहिजे अरे देवा जर ते दे नस तरी सांग परत ते आ देव म्हणला बरं बाबा हे बघ आई तुला देईन आता तरी तुम्हाला सांग हा म्हणला तेव्हा तुला ते न ना तर आई दे मग मला चुन्याची डबी काय मागितलं भारत मागून तरी चुन्याची डबी मागितली देवाला काय दुर्भाग्य माणूस आहे रे एवढी तपश्चर्या केली मागून तरी काय मागितलं चुन्याची डबी आता महाराज काय झालं देवा देवानं उदाहरांत करणार त्याला चुन्याची डबी दिली आता चुन्याची डबी दिल्याच्या नंतर काय झालं देवानं जी काय केलं यानं एवढी भक्ती केली म्हणला देव के के वरती वरती चुन्हा दिला आणि खाली एक सोन्याची आमटी दिली लावला आता घरला गेला आता घरी गेल्याच्या नंतर ह्यानं कपडे बायको पशी धुवायला टाकले आता आपल्या बायकांना नवऱ्याची किशे तपासायची सवय नाही का पर... नवऱ्याचे किशे तपासा ते काही घेत नाही दहा रुपयाचा दहा रुपयाची नोट सापडली की घेत नाही पण एकदाच शंभरची सापडली की मग देत नाही आशा त्या महिला मग हिन काय केलं महाराज कपडे धुण्यासाठी घेतले मग कपडे धुता धुता हिना सापडली धुण्याची डब्बी म्हटली काय विचार आहे ह्याला डॉक्टरनं काय सांगितलंय आ काय सांगितलंय तंबाखू बंद कर तरीही तंबाखू म्हणून ह्या न काय केलं डबी घेतली आणि भिंतीवरती फेकून दिली जशी फेकली तशी डबी एकीकड झाली चुन्ना एकीकड आणि आमटी एकीकड जवळ जाऊन पाहिलं तर म्हणजे बाबा काहीतरी चमजते जवळ गेली तर होती सोन्याची आणती मग म्हणली बाबा अजून काय आहे का म्हणून डबी मध्ये पाहायला गेली आता ही डबी होती महाराज त्याच्या मधून एक आमटी काढली की लगे दुसरी अजून निघायची लगे अजून दुसरी निघायची बाई नव्हती तर धुन सोडलं ना महाराज धुन सोडलं रात्रभर आमट्या काढत बसली रात्रभर आमट्या अहो बाईना आमट्या आता काय सांगाव दोन कोती भरून आमच्या काढल्या तिला रात्री झोप सुद्धा येईल सकाळी काय केलं तिनं चार साडेचारच्या वेळेला एक ऍटो बघितला आणि त्याच्यामध्ये ती दोन पोते आमट्या टाकल्या आणि ही निघाली बाजारामध्ये आता बाजारामध्ये गेल्याच्या नंतर जस कांदे बटाटे विकायला बसतो ना तस ही बाई त्या ठिकाणी पोत हातरून आमट्या विकायला आता बघा म्हणाली आमट्या घ्या आमट्या <laughs> अंगट्या देत आमट्या घ्या अंगठ्या अहो वाटू लागली मारत मग एक बाई आली म्हटली अहो किती रुपयाला आमती ही म्हणती अहो पाच हजाराला आमती आता मला सांगा इथं बसल्या म्हटलं म्हटलं आता सोन्याचा भाव किती आहे मग पाच रुपयाची पाच हजाराची अंगठी तुम्ही सोलली असती का अहो दोन तासातच त्या बाईच्या अंगट्या फार झाल्या ना मारत किती

आणि ती आली आणि अग बाई तर म्हणजे आता येईल मला तरी उशीर झालाय म्हणजे आम्ही दोघीनं एका बाईचा काय घेतलंय एका बाईची ज्वारी काढायला घेतली तिची ज्वारी काढून द्यायची कड गेली आली म्हटली बाई चल म्हणते आधीच तरी मला उशीर झालाय आणि आपल्याला काय करायची ती ज्वारी काढायची आपल्या लवकर पैसे तरी देईल ती म्हटली काय ज्वारी आणि ती भरली अगं बाई आख गाव विकत घेऊन एवढे पैसे घेण एवढे पैसे आहेत म्हणली अग ज्वारी काढायला मी बाई दिवस झालं मी कुठं गेली गावाला गेली आणि एवढे पैसे तुझ्या कुठून आली गाडी घेतली आ बांधला एवढे पैसे कुठून आले त्यावेळेस लई मोठ कष्ट आहे लई मोठ कष्ट असू <laughs> आता काय कष्ट होत बर महाराज सांग आ म्हटली बाई कितीही मोठ कष्ट असू दे मला तू सांग हे बघ आईक म्हटली किती दिवस लोकांची ज्वारी काढू म्हणली मी तरी मला तरी सांग म्हणजे काय करू म्हणजे हे बघ काय कर तुझ्या नवऱ्याला बोलव आणि काय कर मंदिरामध्ये पाठव आणि देवाला डब्की द्यायला सांग आता महाराज बनून घरी गेली हिचा नवरा पाईपलाईनच्या लाईनच्या खड्ड्यामध्ये पाईपलाईन करत होता फोन फोन लावला आ? जसा लावला जसा तसा हॅलो या लवकर या पटकन अर्जंट काम माझ्याला वाटला आपली सासूबाई गेली परतच महाराज घरला परतच घरला आला आता आल्याच्या नंतर बाहेरच होता म्हणजे तिथंच तिथं तिथं इकडं नाही तिकड म्हणली तिकड कुठ मंदिरामध्ये म्हणला कशाला जा म्हणली देवा करी तुम्ही आमची मागा काय मागा आमची मागा काय मागा डबी मागा मग ह्या ठिकाणी ही गेली महाराज कुठ हा गेला हिनं पाठवलं त्याला मंदिरामध्ये मग हा गेला बिचारा आता महाराज बायकोच ह्याला ऐकावं लागलं म्हणली तुम्ही डबी दईपर्यंत घरला यायचं नाही आणि जर तुम्ही घरला माझं लाडणं आणि तुम्ही सोबतर आता बायकोचं नवऱ्याला ऐकावं लागतं मग गेला महाराज बेचारा एक दिवस झालं तरी ही देव काही येईना दोन दिवस झालं तरी ही देव काही येईना बघता बघता आठवडा झाला तरी ही देव तर काही येत नव्हता पण आठवड्याच्या नंतर महाराज देव त्याला प्रसन्न झाला आणि म्हणला बोल भक्ता तुला काय पाहिजे थाना काय मागितलं का महाराज म्हणलं शेजाऱ्याला जे शे दिलं ते तुम्हाला पाहिजे म्हणलं असं हाय होय देवानं विचार केला बाबा असं जर आमट्या पाचशे हजार टप्प्या सगळ्यांना जर देत बसलो तर कुठवर देणार आहे हा कुठवर देणार आहे म्हटला हा जरा हे जरा भक्त वेगळं दिसते म्हटला म्हणला तुला टप्पे नाही म्हणला तुला डब्बाच देतो महाराज ह्यानं त्याला काय झालं डब्बा दिला देवानं दिला इतका ना इतका झाला झाला म्हणला आता माझी बायको कारण शेजाराला काय दिली होती डब्बी दिली होती ह्याला मोठा असा डबा दिला महाराज आता ह्यानं काय केलं म्हणता बगावतरी म्हणला डब्यामध्ये काय आहे आता हा डब्बा होता वस्तऱ्याचा <laughs> महाराज ह्याला जस

डबा घेऊन घरी गेला आता घरी गेल्याच्या नंतर बायको वाटच पाहत होती ही कुडून येतील का ती कुडून येतील आ झाल्या तिने सांगा तिने सांगायला वाट पाहू लागली ना महाराज आणि तिला तिचा नवरा दिसला म्हटली हो कुठं गेला होता महादेवाला गेला होता का तिरुपतीला गेला होता म्हटला बाई महादेवाला गेला होतो पण बरं बर म्हणजे ठीक आहे म्हणजे आवडली काय केलंय म्हणली हे बघ म्हणला हे बघ देवा शेजाऱ्याला डब्बी दिली होती देवान आपल्याला डब्बा दिलाय डब्बा डब्बा काय दिलाय दिलाय इतका आनंद झाला महाराज इतका आनंद झाला आता काय सांगा म्हणजे पटकन द्या म्हणली मला उघडून तरी बघू द्या हा हे बघ बाई आपण पण भरपूरला गेलो तर प्रसाद आणला तर सगळ्यानं वाट बरोबर ना मग हे तर दिलेला दे प्रसाद आहे दे दिलेला प्रसाद आहे म्हटला आता आपण श्रीमंत होणार इतकं श्रीमंत होणार इतका श्रीमंत होणार आपली बरोबरी कोणी करू शकणार नाही जिला इतका आनंद झाला महाराज हिन सगळ्या गावाला आमंत्रण दिलं सगळ्या गावाला आमंत्रण दिलं की जे कोणी उद्घाटनाला येईल ये त्याला पाच हजाराची साडी पाच हजाराची साडी महाराज काय मारत थांबला असेल आता तर तुम्ही बरोबर ना पळतच बायका आल्या ना महाराज पळतच बायका बघा बघता बघता त्या ठिकाणी इतकी गर्दी झाली इतकी गर्दी झाली बघा त्याच्यामधली एक नवीनच लग्न झालेली कोणती सोनू आता बघा तिच्या अंगावरची हळद दे देखील निघाली नव्हती पण सासू म्हणजे चल बाई चल म्हणजे पाच हजारांची साडी तिच्या बरोबर कदबरी देखीला आली होती ती म्हणली आत्याबाई मी पण येऊ का विचल चल बाई धोपन चल इतका इतका साज शृंगार करून त्यांनी घाल्या महाराज अहो काय सांग कोणी फोक घातलेला तर कोणी आकडी घाललेली अहो कोणी निसागुणी घातलेली तर कोणी साजविनी घातली एवढा हात खाट माठ करून त्यांनी घाल्या महाराज तिथं सर्वजण आल्या जमा झाल्या टप्पा असा मधून ठेवला होता डब्याला रिबिन बांधली होती आणि सगळेजण आता ती डब्बा फोडायची वाट बघत रिबीन फोडायची वाट बघत होते ब्रह्मण्य होते की तिथे हात का पायका जमा झाल्या पाच नदी पुढे आल्या हळदी कुंकू त्या डब्याला लावलं महाराज त्या डब्याची रिपी काय झाली तोडली आणि तो डब्बा डब्याच